Nagpur जिल्ह्यातील ठोंबरा येथे रयत युवा संघटना, एकदंत बाल गणेश उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने बौद्ध विहारात भव्य रक्तदान शिबिर पार पडला. 21 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता माजी सरपंच निरंजन रंगारी, रयत संघटनेचे अध्यक्ष लोकेश पाटील, उपाध्यक्ष हर्षल रंगारी, वंचित बहुजन आघाडीचे कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे, चेतन शामकुवर, संगपाल रंगारी, सुमित गेडाम, योगेश इंगळे, उमेश मेश्राम, सुरेश नेवारे, रुक्षेन शामकुवर, साईनाथ ब्लड बँक नागपूर, अनिल ढोणे, अक्षय घरडे, आकाश बोरकर, शुभम हत्तीमारे, प्रणय मेश्राम तसेच गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. संजीव लोखंडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.